स्वातंत्र्यदिनी अखंड हरिनाम सप्ताहाच्या प्रवचनात इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनचरित्रावर चुकीच्या आणि आक्षेपार्ह वक्तव्य करून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी सरलाबेटचे महंत रामगिरी गुरु नारायणगिरीजी महाराज यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने मोर्चा काढून डीएसपी चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. महंत रामगिरी महाराज यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचा मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध नोंदवून जोरदार निदर्शने करण्यात आली. या मोर्चात मुस्लिम बांधवांसह युवक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले होते. शुक्रवारी दुपारी नमाज पठणानंतर शहरातील मुस्लिम समाज बांधव कोठला या ठिकाणी मोठ्या संख्येने जमले होते. इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनचरित्रावर चुकीच्या आणि आक्षेपार्ह वक्तव्याच्या निषेधार्थ कोठला येथून मुस्लिम समाजाच्या मोर्चाला प्रारंभ झाला. यामध्ये युवकांनी हातात काळे झेंडे घेऊन आणि हातावर डोक्यावर काळ्या पट्ट्या बांधून मोर्चात सहभाग घेतला. नगर छत्रपती संभाजीनगर मार्गे मोर्चा डीएसपी चौकात आला. यावेळी युवकांनी ठिय्या देत चक्काजाम आंदोलन केले.
और ऐसे नूर हैं कि जिसकी तरफ देखकर कोई थूकेगा तो वो थूक उसके मुंह पर गिरेगा, जिसकी तरफ कोई उंगली उठाएगा, जिसकी तरफ कोई आंख उठाएगा, उसकी आंख उसकी जो है वो उसकी रोशनी खत्म हो जाएगी. मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वो नूर हैं कि कायनात में ऐसा नूर कोई बता नहीं सकता. मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वो हस्ती हैं कि जिनके बराबर कोई हो नहीं सकता. अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का नाम है मोहम्मद. क्या मतलब कि जिसकी तारीफ आस कोई बेहैसियत और फटीचर आदमी आपके खिलाफ कुछ बोलता है तो वो उसी के मुंह पर उसका तमाचा है. मोहम्मद अलैहिस्सलाम की शान उससे कम नहीं होती, याद रखो. लेकिन इन बेईमानों को, इन बदमाशों को कटघरे में खड़ा किया जाए, इनको मुजरिम करार दिया जाए और कानूनी कार्रवाई इन पर हो, इसके हम ज़रूर कोशा हैं और कोशिश करना हमारा मजहबी फरीज़ा है, हमारा मजहबी फरीज़ा है.
यावेळी संतप्त युवकांनी जोरदार घोषणाबाजी करत या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. N T V news Marathi, Ahmednagar.